नमस्कार, मी खंडू बनसोडे, लहुजी शक्ती सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून काम करतो. अक्कलकोट येथे झालेल्या निंदनीय प्रकाराचा मी पहिल्यांदा तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. फुले शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र गेल्या अनेक वर्षापासून दलित समाजावर खूप मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचाराची मालिका आज सगळ्यात चालूच आहे. त्या अन्याय अत्याचाराला पाठीशी घालणाऱ्या पोलीस प्रशासनाचा पण मी जाहीर निषेध करतो. ज्या महिलेवर ज्या पद्धतीनं अन्याय अत्याचार झाला सातत्यानं, त्याची परिस्थिती नसताना त्या व्यक्तीपाशी कामाला असताना सातत्यानं दम देऊन तिच्यावर अत्याचाराची मालिका आज सगळ्यात चालूच होती. गेल्या महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रकरण वाढलं, तिला सहन होईना, सहन न होताना भावाला बोलवून तिच्यासोबत कोणीच नाही, कारण तिथले पण लोक नाहीत, घाबरून त्या लोकाला तो प्रतिष्ठित व्यक्ती खूप मोठा आहे, त्या कारणानं तिच्या पाठीशी कोण उभारलं नाही, म्हणून त्या पाठीशी आज लहुजी शक्ती सेना ठामपणे उभे आहे. आमच्या लहुजी शक्ती सेनेच्या वतीने एवढीच मान्य मागणी आहे या पोलीस प्रशासनाला, वीट बिगार कायदा म्हणून त्याच्यात ती गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्या हरामखोरावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तीनशे शहात्तरचा देखील गुन्हा त्यात नोंद केलेला नाही. या सर्व प्रकारचे गुन्हे दाखल करून लवकरात लवकर त्या आरोपीला जर अटक नाही केली तर लहुजी शक्ती सेनेच्या महाराष्ट्र राज्याच्या वतीनं उग्र पद्धतीचं आंदोलन करून त्या महिलेला न्याय दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, एवढंच बोलतो आणि मी थांबतो. क्रांतिकारक जय लहुजी.
खरं तर दोन तीन वर्षापासून त्यानं वारंवार या महिलेवर अनेक प्रकारे प्रसंग करून शारीरिक शोषण केलेलं आहे. त्यावर तीनशे शहात्तर दाखल करावं यासाठी तिथं महिला गेली होती, परंतु त्याच्यावर तीनशे चोपन्न हा असे अधिकारी जर या पोलीस अधिकारी असे असतील तर न्याय मागायचा कोणाला याचा प्रश्न निर्माण होतो. आज शाहू फुले आंबेडकरांचं राज्य महाराष्ट्र म्हणलं जात आहे, परंतु आज दलितावर एवढ्या मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होत आहे, याला कुठेतरी वाचा फुटावी आणि यावर जोपर्यंत असे कर्मचारी आहेत तोपर्यंत अन्याय होतच राहील आणि आरोपी अनेक आज या सोनालीवर अन्याय झाला, उद्या कुठल्याही महिलेवर अन्याय होईल असं जर पोलीस प्रशासन पाठी घालत असेल आणि पोलीस बघून आंधळ होत असेल, ऐकून बहिरं होत असेल तर या बहिऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचं आम्ही कानही उघडू आणि डोळे उघडू. आम्ही आज आमच्या पद्धतीनं आज आम्ही निवेदन जे महिला आहे त्या महिलेसोबत आम्ही जाऊन निवेदन दिलेलं आहे आणि जर या अर्जावर निवेदनावर जर जे झाले हकीकत झाले त्या पद्धतीने जर गुन्हा दाखल होत नसेल तर आम्ही संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल.
या पद्धतीने पोलीस प्रशासनाने जी नोंद करून घेतली ती चुकीची घेतली असं आम्हाला वाटतंय. तीनशे शहात्तर बलात्कारचा केस असताना त्यांनी तीनशे चोपन्न करतायत म्हणल्यानंतर हे डिपार्टमेंट कुठल्या कुठल्या थराला जाऊ शकतात की थोड्याशा कारणामुळे, थोड्याशा चांगल्या गोष्टीमुळे एका स्त्रीची आबरू रस्त्यावर येत असताना ही लोक त्याला पाठीशी घालतात. अशा लोकांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जोपर्यंत पोलीस प्रशासन आम्हाला योग्य पद्धतीने ज्या मुलीला न्याय मिळवून म्हणजे ज्या पद्धतीने या मुलीला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही काय गप्प बसणार नाही. ज्या पद्धतीने न्याय मिळाल आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. अर्थात आम्ही युवा लहुजी शक्ती सेनेचे लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय आणि त्याच्यावर कठोर कारवाई केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
अवधूत बंडू कुलकर्णी यांच्या लॉजवरती कामाला होते, पण तीन वर्ष झालं माझा गैरफायदा घेऊन आणि अन्याय अत्याचार केलेला आहे. पण मी अक्कलकोट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगितले तरी माझा जे जे माझ्यावर अन्याय झालाय ना तिने ते गुन्हा दाखलच करून घेतलेला नाही आणि
काय मागणी आहे तुमची?
मला न्याय मिळाला पाहिजे. तीन दिवस तीन चार तीन दिवस झालं अक्कलकोट पोलीस स्टेशनला जाते, चौथ्या दिवशी माझी लिहून घेतले पण ते पण चुकीचं घेतले, जे सांगते ते घेतले नाहीये, दुसरंच घेतले लिहून, पण मला त्यातलं काही पण कळायला नसल्यामुळे म्हणून मी Solapur च्या लहुजी शक्ती सेनेकडे आलेले आहे. मला न्याय पाहिजे आणि न्याय मिळाला पाहिजे.
किती दिवसापासून तुमच्यावर अन्याय अत्याचार होतो?
तीन वर्ष झाले, तीन वर्ष झाले अन्याय अत्याचार होतो माझ्यावर.
इतक्या दिवस तुम्ही का गप्प बसले?
मी धमकी दिलेली आहे की तुला मी जीव मारीन आणि तू कुठे पण जा तिथे येऊन तुला जीव मारीन असं धमकी दिल्यामुळे मी गप्प राहिले, शांत बसले. मला दोन मुलं असल्यामुळे मी काही बोलू शकले नाहीये, पण अक्कलकोटचे पोलीस पण काही मनावर घेतले नाहीये, तर मला हाकलून देण्याचा प्रयत्न केलाय जरबारीनं. मेसेज एवढे घाणेरडे करताय तरी पण त्यांनी काही ते बघ बघत नाहीये, तर तुला कुठं जायचंय तिथं जा म्हणून मला हाकलूनच दिलेले आहे. तर मला न्याय मिळायला पाहिजे.